छोट्या पडद्यावरील प्रसिद्ध मालिका देवमाणूस ही आता लवकरच नव्या रूपात आणि नव्या कथेसह प्रेक्षकांच्या भेटीस येते. या मालिकेचा पहिला प्रोमो प्रसारित झाला असून नव्या सीझनविषयीची उत्सुकता प्रेक्षकांच्या मनात चांगलीच निर्माण झाली. यामध्ये कोणकोणते कलाकार असणार, काय नवीन पाहायला मिळणार असे अनेक प्रश्न प्रेक्षकांच्या मनात येत आहेत. देवमाणूसमध्ये किरण गायकवाड मुख्य भूमिकेत दिसणार आहे. त्याचसोबत आधीच्या दोन सीझन गाजवणारी आणि तिचे अस्सल गावरान भाषेने मन जिंकणारी आजी म्हणजेच रुक्मिणी सुतारसुद्धा यामध्ये झळकणार आहे. त्याचसोबत एक छानसं सरप्राईज या मालिकेत प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. या मालिकेत अण्णा नाईक म्हणजेच ज्येष्ठ अभिनेते माधव अभ्यंकर यांचं देखील पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर कमबॅक होते असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे. किरण गायकवाड, माधव अभ्यंकर यांच्यातली जुगलबंदी प्रेक्षकांना पुन्हा एकदा अनुभवता येणार आहे. रात्रीचं खेळ चाले या मालिकेत अण्णा नाईकच्या भूमिकेने चांगलीच मालिका गाजवली होती. घराघरात रात्रीचं खेळ चाले हे नाव, ही मालिका, याचं कथानक यावर अनेक चर्चा प्रेक्षकांमध्ये पाहायला मिळाल्या. आता या सोशल मीडियावर यांच्या प्रोमोला अनेक कमेंट्स देखील येत आहेत. रात्रीचं देवमाणसाचे खेळ चाले असं एकाने लिहिलं आहे, तर अण्णा नाईक आणि देवमाणूस एकत्र म्हणजे मज्जा नक्की येणार. तर दुसऱ्या एकाने कमेंट केली आहे, सरुआजी, अण्णा नाईक, देवमाणूस, बापरे काय धमाल येणार आहे. अशा पद्धतीने सध्या प्रेक्षकांनी आपली उत्सुकता कमेंटद्वारे दर्शवली आहे. त्यामुळे अण्णा नाईक आणि देवमाणूस हे धमाल कॉम्बिनेशन प्रेक्षकांचं नक्कीच मनोरंजन करेल यात काही शंका नाही. त्यामुळे आता मधला अध्याय रंगणार, देवमाणसाचा खेळ सुरू होणार पुन्हा एकदा. देवमाणूसमधला अध्याय दोन जूनपासून प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. त्यामुळे तुम्ही किती एक्सायटेड आहात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.